मनात असून सुद्धा बोलता येत नाही असं त्यांचा तो म्हणजे सगळ्यांची अडचण आहे. मनातून बोलत नसत, मनात असेल पण तोंडात येत. बाळासाहेबांचा दूरदृष्टिकोन खूप होता. त्यावेळेला जे हिंदू म्हणून म्हणजे बाबरी मस्जिदचा विषय असेल, त्यावेळेला स्वर्गीय राजीव गांधींनी घटस्फोटित महिलेला, मी मगाशी म्हटलं, राजसाहेब बोलले मी हिंदू असलो तरी मी हिंदू नाही, हिंदी नाही.
हिंदी नाही. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. हिंदी भाषा सक्तीची केली जाते पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना. हा सरकारचा GR आल्यानंतर किंवा तशा प्रकारच्या घोषणा केल्यानंतर मराठी माणूस जो आहे किंवा मराठी माणसांसाठी लढणारे जे पक्ष आहेत, मग ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा शिवसेना असेल जी उद्धव Thackeray यांच्या नेतृत्वामध्ये काम करते, ते आक्रमक झाले. काही संस्था ज्या आहेत, मराठी अभ्यास केंद्र असेल किंवा इतर समविचारी संघटना ज्या आहेत, त्या आक्रमक झाल्या आणि त्यांना याचा विरोध करायला सुरुवात केली. हा विरोध आता केवळ चर्चेपुरता मर्यादित राहिलेला नाहीये, तर लोक रस्त्यावर उतरलेली आहेत. आज 29 जून रोजी मराठी पत्रकार संघ जे आहे त्या ठिकाणी मराठी अभ्यास केंद्र आणि समविचारी संस्थांनी एकत्र येऊन तो सरकारचा अध्यादेश जाळलेला आहे. त्यामध्ये राजकीय नेते देखील सहभागी झाले होते आणि ह्याच मुद्द्याला घेऊन 5 जुलै रोजी म्हणजे येत्या 5 तारखेला एक मोठा मोर्चा, भव्य मोर्चा होणार आहे गिरगाव चौपाटीपासून ते आझाद मैदानापर्यंत. हा मोर्चा मराठी माणसांच्या नेतृत्वाखाली असणार आहे असं राज Thackeray यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. Thackeray बंधू एकत्र येऊन, म्हणजे उद्धव Thackeray आणि राज Thackeray हे एकत्र येऊन हा मोर्चा काढणार आहेत. त्यामुळे कुठेतरी गेल्या 1.5-2 महिन्यापासून जी चर्चा होती की Thackeray बंधू एकत्र येणार का, ते पाऊल काय पुढे टाकलं जात नव्हतं किंवा तसं दृश्य स्वरूपामध्ये तसं काही चित्र दिसत नव्हतं. परंतु ह्या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आता Thackeray बंधू एकत्र येणार आहेत. दोन्ही सेना ज्या आहेत, मग मनसे असेल किंवा शिवसेना असेल, हे एकत्र येऊन यांचे कार्यकर्ते काम करत आहेत. ह्याच संदर्भामध्ये बोलण्यासाठी आज आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्राचे सरचिटणीस जे आहेत Sanjay Naik साहेब आपल्यासोबत आहेत. त्याविषयी आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. दोन्ही Thackeray एकत्र येण्याच्या चर्चा 1.5-2 महिन्यापासून सुरू होत्या, परंतु काही कारणांमुळे ते काही गोष्टी पुढे जात नव्हत्या. हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये जो मोर्चा काढला जातोय त्यांनी दोन्ही बंधू जे आहेत ते एकत्र येत आहेत, एकत्र त्या मोर्चामध्ये दिसतील अशी अपेक्षा आहे. हे श्रेय तुम्ही भाजपला देणार आणि त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करणार?
नाही, मुळात आपल्या विधानसभा झाल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सध्या महाराष्ट्रामध्ये गेली 5 वर्ष ते 7 वर्ष लांबणीवरती टाकलेल्या होत्या.
स्वराज्य संस्थांच्या
सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार मला असं वाटतं की ऑक्टोबरपूर्वी त्यांना निवडणुका घ्याव्या लागणार आहेत.
घ्याव्या लागतील.
परंतु त्या निवडणुका होतील नव्हतील, परंतु मध्यंतरी महाराष्ट्र शासनाच्या वतीने ज्या वेळेला या महाराष्ट्रातल्या मराठी शाळेंवरती किंवा सगळ्या शाळेंवरती जी त्रिभाषा सूत्रानुसार त्यांनी तिसरी भाषा पहिलीपासून अनिवार्य केली, एक सर्वसाधारण हा शब्द टाकून, त्यावेळेला ही थोडंसं चाहूल माननीय राजसाहेबांना त्यावेळेला लागलेली होती. त्यावेळेला त्यांनी मागच्या एका पत्रकार परिषदेमध्ये त्याला विरोध सुद्धा केला होता आणि तो झालेला विरोध बघून त्यावेळेला सरकारने स्थगिती सुद्धा दिली होती. परंतु स्थगिती किती काळ, किती वेळ याचा त्याचा अंदाज नसल्यामुळे आता थोडीशी मिळालेल्या माहितीप्रमाणे की काही दिवसामध्ये त्वरित ही पहिलीपासून हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून प्रत्येक शाळेमध्ये शिकवण्याचं धाडस सरकार करू पाहते. त्याला आपल्याला माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्ये माननीय राजसाहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि प्रखर विरोध त्यांनी या पहिलीपासूनच्या हिंदी भाषेला त्या ठिकाणी व्यक्त केला. खरं म्हणजे पाचवीपासून आपल्याकडे आहे हिंदी भाषा, नाही असं नाही आहे, परंतु एक कोवळ्या बालमनावरती एक आपल्या मातृभाषेचा पगडा काही काळ असायला पाहिजे, त्याच्यानंतर त्याचं शिक्षण पुढे चालायला पाहिजे. म्हणून एक मातृभाषा शिकवायलाच पाहिजे हा एक दंडक फार पूर्वीपासून असल्याने अनेक बालतज्ञांनी, शिक्षण तज्ञांनी याच्यावरती आपलं स्वतःचं मत मांडलेलं आहे. म्हणून माननीय राजसाहेबांनी या गोष्टीला विरोध केला. त्या दिवशी शिक्षण मंत्री दादा भुसे त्या ठिकाणी आले होते, मी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होतो. परंतु माननीय राजसाहेबांचा कुठचाही त्या लोकांनी विषय मनामध्ये न घेतल्यामुळे शेवटी माननीय राजसाहेबांना 6 तारखेचा हा प्रचंड मोर्चा जाहीर करावा लागला होता. परंतु त्यावेळेला त्यांनी असं सांगितलेलं की कुठचाही झेंडा अपेक्षित नाही, तर मराठीचा अजेंडा या गोष्टीवरती जे पक्ष, ज्या संस्था, ज्या सगळ्या येतील त्या मराठी म्हणून या मोर्चामध्ये विद्यार्थ्यांपासून पालकांपर्यंत सगळ्यांनी ह्या शक्तीला विरोध करण्यासाठी सामील व्हा असं आवाहन केलं. आणि त्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने बोलतात की <clears throat> मध्यंतरी मराठी शैक्षणिक आणि मंडळ उद्धव Thackeray सुद्धा भेटायला गेलं होतं, त्यांच्या आझाद मैदानामध्ये निदर्शनं होणार होती, परंतु ती आठवण करून दिल्यानंतर स्वतः राजसाहेबांनी सांगितलं की मी प्रत्यक्ष बोलेन. आणि मग ते बोलणं झाल्यानंतर हा जो 5 तारखेचा मोर्चा आहे हा अतिभव्य आणि ह्या सरकारला जाग आणण्यासाठी म्हणून मला असं वाटतं की कोणत्याही पक्षाच्या झेंड्याखाली न जाता फक्त मराठी अजेंड्यावरती या मुंबईतला, महाराष्ट्रातला मराठी माणूस या मोर्चामध्ये सामील होईल.
सक्ती केली जाते असं तुमचं म्हणणं आहे?
म्हणजे हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारकडून सक्ती केली जाते, परंतु सरकार किंवा नाव घेऊन बोलायचं झालं तर मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलंय की हिंदीची सक्ती नाही, हिंदी ऑप्शनल असेल, मराठीचीच सक्ती आहे.
मुळात त्यांनी त्या गोष्टी टाकल्यात की 20 जणांचा जर समूह असतील तर ती शिकवली जाईल.
20 विद्यार्थी जर असतील
आज महाराष्ट्रातल्या शाळेंची परिस्थिती, आज एक शिक्षक 4-4 वर्ग त्या ठिकाणी शिकवतोय. आज शाळेमध्ये बसायला जागा नाहीये. एकेका वर्गामध्ये 4-4 तुकड्या चालवल्या जातात. ही भयावह परिस्थिती शिक्षणाची आहे. आणि मग त्याच्यामध्ये ही सक्ती पहिल्यापासून, मग हिंदीचे शिक्षक आणायचे कुठून, हा एक विषय होऊ शकतो. आणि हिंदीसाठी वेगळे वर्ग ठेवायचे कुठे, या सगळ्या गोष्टीचा त्यांनी एक दुसरा आडपडदा ठेवून या गोष्टी सगळ्यांना सांगतायत. मला असं वाटतं की या माध्यमातून हिंदी जबरदस्ती म्हणजे 20 विद्यार्थी जर तिथे मिळाले तर हिंदी जबरदस्ती होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा अन्याय आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडायला म्हणून आज सरकार स्वतःची बाजू आज मला कळत नाही की आज या सरकारमध्ये सुद्धा सगळे महाराष्ट्रातले मंत्री आहेत, काही असतील मला वाटत नाही, परंतु आज ते मराठी म्हणून या
मंत्री सगळेच महाराष्ट्रातलेच आहेत, मराठीच आहेत.
महाराष्ट्रातले मराठी सुद्धा आहेत.
हो,
तर मला असं वाटतं की ह्या सगळ्यांना सुद्धा आपली मायबोली, आज आपण असं बोलू की आज आमची मायबोली मराठी आहे, आमची आई आहे ती असेल कदाचित हिंदी मावशी, म्हणजे जो स्वीकार लोकांनी बोलण्याच्या वर्तणुकीसाठी स्वीकारली असेल, तर त्याचा अर्थ हा नव्हे की माझ्या मायबोलीला, माझ्या आईला एक रूपांतर म्हणून माझ्या मावशीला घरात आणता येईल, हे होणार नाहीये.
पण म्हणजे सरकार आहे किंवा सरकारी पक्ष जो आहे भाजप, त्यांचं असं म्हणणं आहे की मोदींनी म्हणजे केंद्र सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, आम्ही काय मराठीच्या विरोधात नाही आहोत, असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं पळवाट आहे त्यांची, कारण मराठी भाषेला अभिजात दर्जा हा देण्यामागची कारणं फार पुरंतरपासूनची आहेत. म्हणजे आज आपली मराठी भाषा कित्येक काळापासून म्हणजे सालांपासून ही म्हणजे संत ज्ञानेश्वरांपासून जी छत्रपती शिवाजी महाराज इथून परत त्या तिथपासून चालत आलेली मराठी भाषा आहे आणि तिचा आदर हा जर नरेंद्र मोदींनी केला असेल तर तो भाषेचा अभिजात दर्जा दिलेला आहे, हे तर मी मान्य करतो. त्याचा अर्थ त्या मराठी भाषेला कुठेतरी दुसरी एक मी ते सांगतो की मावशीला आणून आमच्या घरामध्ये तिला प्रस्थापित करण्याचं काम त्यांनी करू नये, एवढंच आमचं म्हणणं आहे.
राज Thackeray जी पत्रकार परिषद घेतली ज्याचा तुम्ही उल्लेख पण केला, त्यामध्ये त्यांनी गुजरातचा दाखला दिला की गुजरातच्या शाळांमध्ये किंवा गुजरातमध्ये तशी हिंदीची सक्ती नाही आहे. करुणानिधींची मुलगी आहे, त्यांनी सांगितलं की दक्षिण भारतातल्या भाषा तुम्ही उत्तर भारतात शिकवणार का, म्हणजे तमिळ जशी हिंदी भाषा आहे हा काय कॅटेगरी आहे, मग तसं उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही तमिळ शिकवणार का, हा एक त्यांनी प्रश्न निर्माण केला.
20 कॅटेगरी
हे भाषेला घेऊन राजकारण का होते?
नाही, मुळात मला असं वाटतं की एक निवडणूक आणि आता विधानसभेचं अधिवेशन आता त्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये असे महाराष्ट्रातले अनेक प्रश्न आहेत, ते त्या ठिकाणी प्रखरपणे मांडले जातील. त्यामुळे कुठेतरी या हिंदी भाषेच्या आग्रहास्तव ती विधानसभेमध्ये गोंधळ घालून दुसरीकडे असणाऱ्या खूप प्रश्नांसंदर्भात दुर्लक्ष व्हावं म्हणून हा त्या लोकांनीच केलेला खेळ आहे.
लोकांचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी
नाही तर प्रत्येक अधिवेशनात बघा काही ना काहीतरी एक वेगळं विषय असतो आणि तो अधिवेशन गुंडाळलं जातं इतर सगळं. तसंच हा प्रकार केलेला आहे. पण तो ह्या वेळेला त्यांना धन्यवाद द्यावे लागतील का आज या सगळ्या गोष्टीमुळे आज मुंबईतला नव्हे महाराष्ट्रातला मराठी माणूस सुजाण झालाय, शिकलेला आहे आणि तो याला विरोध करतोय.
राजकारण होतंय असं म्हटलं जातंय, म्हणजे राजकारण होतंय त्याच्यातून माझे दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न हा आहे की मराठी टक्का जो आहे महाराष्ट्र मुंबई महानगरपालिकेचा जर विचार केला तर 32% मतदार हे मराठी आहेत, उर्वरित जे मतदार आहेत ते अमराठी आहेत. मग अमराठी लोकांची मतं आपल्याकडे वळवण्यासाठी हा भाजपने केलेला हा सगळा खेळ वाटतोय.
मला असं वाटतं नक्कीच तो प्रकार असावा, कारण आता भविष्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या वेळेला मतदारसंघ बनवले जाणार आहेत ते मतदारसंघ कसे बनवतील याच्यावरती अजून ते सिद्ध होणार आहे. कारण नक्कीच हा उद्रेक कसा आहे की या मुंबईमधले महाराष्ट्रामधले इतर भाषिक सुद्धा भाजपच्या सरकारवरती नाराज आहेत. आज तुम्हाला माहिती आहे की जी लाडक्या बहिणीची जी व्यवस्था त्यांनी याच्यामध्ये घोषणा केली, आज फंड देण्या म्हणजे त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे देण्यासाठी पैसे नाही आहेत, इतर खात्यांकडनं वळते केलेले आहेत, आदिवासी भागाकडनं वळते केलेले आहेत.
समाज कल्याण विभागात
त्यामुळे माझं मत असं आहे की त्या सगळ्या गोष्टीचा विचार करता त्या लोकांनी ह्या अधिवेशनामध्ये कुठेतरी गोंधळ व्हावं त्यामुळेच हा प्रकार त्यांनी हातात घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं 5 तारखेला निघालेल्या मोर्चामध्ये त्यांना कुठेतरी जाग येईल असं वाटतं मला.
राजकारण होतंय ह्याच्यातला दुसरा प्रश्न माझा असा आहे की काँग्रेसने पण हा आरोप केलेला आहे. नाना पटोलेंनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं की भाजपनेच हा मुद्दा मनसेला दिलेला आहे आणि की जेणेकरून मराठी माणसांचा हे म्हणजे उद्रेक व्हावा आणि अमराठी मतं त्यांना मिळावी, हा पुन्हा प्रश्न आहे. परंतु भाजपने मनसेला दिलेला हा मुद्दा आहे.
मला असं वाटतं की हा जो प्रकार, जो रस्त्यावरती येण्याचा प्रकार आहे, त्याला माननीय राजसाहेबांनी सगळ्या राजकीय पक्षांना सुद्धा साथ घातलेली आहे. खरं म्हणजे भाजपमधल्या मराठी लोकांनी सुद्धा या मोर्चामध्ये आलं पाहिजे.
बरोबर.
तो राजकारणाचा भाग सोडा, बघा निवडणुकीला काय होईल काय नाही नंतरचा भाग आहे, परंतु ह्याच निवडणुकीपूर्वी अशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला आठवत असेल की त्याला 1985 साली मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे का असं वसंतदादा पाटलांनी ज्याला म्हटलं होतं, त्यावेळेला सुद्धा राजकारण होतं का? त्यांना सुद्धा वाटत होतं की मुंबई आता महाराष्ट्रामध्ये राहिलेली नाही. म्हणूनच हा जो सगळा प्रकल्प चालू आहे हा मुंबईला काबीज करण्याचा, मुंबईला पुन्हा एकदा कुठेतरी गुजरातशी कनेक्ट करण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो ह्या भाजपवाल्यांमधल्या मराठी माणसांना पण कळत नसेल. आणि राहिली गोष्ट, आपण जे विषय घेत आहे की इतर भारतीय आज मुंबईमध्ये आहेत हो, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मराठी आहेत ना, त्याचा विचार तर झाला. हे महाराष्ट्रात शिक्षण चालू होणार आहे, फक्त मुंबईपुरतं चालू नाही होणार आहे, तिथे काय करणार?
मुंबईत नाही.
त्यामुळे राजकारणाचा विषय नाहीये, हा समाजाचा विषय आहे. म्हणूनच साहेबांनी कुठचाही झेंडा न घेता फक्त मराठी अजेंडा या विषयावरती जे सोबत येतील त्यांना घेऊन मोर्चा काढणार आहेत.
ह्या सगळ्या आंदोलनामध्ये मग राष्ट्रवादी शरद पवार त्यांचा पक्ष आहे, त्यांनी समर्थन केलेलं आहे, जाहीर समर्थन आहे. उद्धव Thackeray त्यांची शिवसेना आहे, मनसे तर आहेच, याच्या व्यतिरिक्त इतर हे आहेत, पक्ष आहेत, संघटना आहेत, संस्था आहेत. परंतु शिंदेची जी शिवसेना आहे ती ह्या पिक्चरमध्ये कुठेच दिसत नाहीये. त्यांचे नेते, त्यांचे मंत्री भाष्य पण करत नाही आहेत या विषयावरती.
अडचणी असतील त्यांच्या, कारण सरकारमध्ये आहेत, सरकारमध्ये असल्यामुळे मनात असून सुद्धा बोलता येत नाही असं त्यांचा तो म्हणजे म्हणतात ना, तो बुक्क्याचा मार सोसत असतील. कारण ज्याला शिवसेना हे नाव लिहितात त्याला शिवसेनेचा मुळातच जन्म ह्या मुंबईतल्या मराठी माणसांवरती होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात झाला होता.
मराठी माणसासाठी
त्याच बाळासाहेबांचा फोटो ते सर्वत्रिपणे वापरतात. आणि मग आज मराठी भाषेला पर्याय म्हणून जर कुठेतरी केंद्र सरकार या मुंबईला कुठेतरी काबीज करण्याचा प्रयत्न करत असेल, तोडायचा प्रयत्न करत असेल, तर मी तुम्हाला सांगितलं की संयुक्त महाराष्ट्र चळवळीला मुंबईला वेगळं करण्या, गुजरातला घेण्यासाठी मग संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभी राहिली होती. 105 हुतात्मे दिले होते. कदाचित तशी जर वेळ आली तर माझ्यासारखा मराठी माणूस सुद्धा रस्त्यावरती उतरून त्या बलिदानासाठी तयार आहे, त्याला आणावंच लागेल, कारण ही मुंबई 105 हुतात्म्यांनी मिळवलेली मुंबई आहे.
म्हणजे भाजपमुळे शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांची, कार्यकर्त्यांची घुसमट होते.
सगळ्यांची अडचण झाली असणार ना, सगळ्यांची अडचण आहे. मनातून बोलत नसते, मनात असेल पण तोंडात येत नसेल.
म्हणजे अगदी अजित पवारांनी पण सांगितलं की ही हिंदीची सक्ती नको पहिलीपासून, परंतु तशा प्रकारचं स्टेटमेंट पण शिंदेच्या लोकांकडून आलेलं आहे.
दुर्दैवाने मला असं वाटतं की ज्या संघटनेचं नाव त्यांनी घेतलेलं आहे त्या संघटनेचा मुळात जन्मच ज्या मराठी माणसांसाठी झालाय त्या मराठी माणसांसाठी भले ते सत्तेमध्ये असतील त्यांचा पक्षाचा त्यांना आदेश येवो की न येवो, पण त्या शिवसैनिक, ते पण शिवसैनिकच बोलतात स्वतः, त्या शिवसैनिकांना सुद्धा मी आवाहन करतो की ते बाळासाहेबांचं स्वप्न कुठेतरी काही लोकांमुळे कुठेतरी आड पडद्यात जाण्याचा जो प्रकार चालू आहे त्याला त्यांनी सुद्धा येऊन विरोध करावा आमच्यासोबत.
5 तारखेच्या मोर्चाची काय तयारी चालू आहे?
आमच्याकडे साहेबांच्या आदेशाप्रमाणे घरोघरी पत्रक वाटप सुरू करणार आहोत. प्रत्येक महाराष्ट्र सैनिक घरामध्ये जाऊन ज्याला आपण निमंत्रण देतो त्या निमंत्रण देणार आहे. प्रत्येक स्टेशनवरती फलक घेऊन जागृती केली जाणार आहे. त्या त्या ठिकाणी लोकांना कळण्यासाठी म्हणून कदाचित छोट्या छोट्या चौकसभा नाक्यानाक्यावरती घेतल्या जाणार आहेत. अशा माध्यमातून ज्या ज्या माध्यमातून शक्य होईल, ज्या ज्या माध्यमातून प्रत्येकजण घरामध्ये पोचण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे प्रत्येक घरात मराठी माणूस आहे, त्याला सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने, मग कुठचाही झेंडा न घेता मराठीच्या अजेंडासाठी आम्ही सगळ्यांना म्हणजे त्याला आपण म्हणू की अवतान आम्ही देणार आहोत. आहोत मी निमंत्रण पण बोलत नाही, कारण अवतान याचा अर्थ की गरज आहे, आपण या.
बरोबर. ह्या मोर्चाची घोषणा झाल्यानंतर लगेच कायदेशीर काही लोक उठलेली आहेत आणि ते विरोध करत आहेत. अगदी सदावर्तेंसारखे लोक जे आहेत ते ह्या मोर्चाला विरोध करत आहेत, त्यांना कोर्टात जाण्याची भाषा होते. कसं बघताय?
मला असं वाटतं की खरं म्हणजे ना या सगळ्या सोशल मीडियावाल्यांनी थोडंफार, आणि त्याच्यामध्ये मराठी सोशल मीडियावाल्यांनी तो काय बोलणार हे माहिती असताना सुद्धा त्याच्या बाईट का घेतात ते मला कळत नाही. दुर्दैव आहे. मराठी हिंदीवाले घेतील, हिंदीवाल्यांना तो, परंतु दुर्दैवाने हा सदावर्ते नावाचं भूत जे उभं राहिलं ते मला असं वाटतं ST महामंडळाचं जे आंदोलन झालं होतं, स्ट्राईक झाला होता, त्या मंडळाच्या त्याच्यामध्ये त्याचं नेतृत्व काही लोकांनी स्वीकारलं. आता ते आंदोलन मागे का घेतलं, किती घरात पोचले, काय पोचले, हे सदावर्ते संविधान आणि या गोष्टीवरती खूप बोलतायत. मला वाटतं संविधानाच्या आधारावरती त्यांनी सुद्धा सांगायला पाहिजे की ते आंदोलन मी का सोडलं, त्या लोकांनी कपडे फाडेपर्यंत का मारलं त्यांना. त्यामुळे सदावर्तेंनी माननीय राजसाहेबांच्या उंचीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू नये. आज माननीय राजसाहेबांना पुऱ्या महाराष्ट्रातलीच जनता एक म्हणजे साहेब सुद्धा स्वतः सांगतात, मी हिंदू जरी असलो तरी हिंदी नाही, हे ज्याला ते सांगतात त्यावेळेला मराठी हा माझा महाराष्ट्रातला बाणा आहे, तुम्हाला जपायचा आहे.
कायदेशीर असं काही अडचणी आल्या तर?
बघा, आता महाराष्ट्र निर्माण सेनेला त्या कायदेशीरच्या सगळ्या जन्म झाल्यापासूनच्या सवयी झालेल्या आहेत. आज माझ्यावरती पण जवळजवळ 16-17 केसेस आहेत, ह्याच गस्तातल्या गोष्टी आहेत. त्यामुळे जरी प्रतिबंध झाला, उद्या नोटीस आल्या तर जास्तीत जास्त काय होणार आहे, की कारागृहामध्ये जावं लागेल. पण एवढा मोठा मी कुठचा गुन्हा केलेला नाही की कारागृह सुद्धा आम्हाला बंद करून ठेवेल. आज न्यायपालिकेकडे पण आमची आशा आहे की आज न्यायपालिकेमध्ये सुद्धा बरेचसे न्यायाधीश महोदय सुद्धा मराठी आहेत, वकील मंडळी सुद्धा मराठी आहेत. ह्या अशा बेअक्कल सदावर्ते सारखे अनेक नाही आहेत. त्यात माझ्या मराठी भाषेसाठी सुद्धा आमच्या पाठीमागे कायदेशीर मार्गासाठी सुद्धा ते उपस्थित राहतात.
शेवटचा प्रश्न आहे, ह्या मोर्चाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल? कारण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राची दशा दिशा बदलणारा हा मोर्चा असेल.
बघा, आता तात्पुरता तरी मला असं वाटतं की आपण या राजकारणाच्या पलीकडे जाऊन, निवडणुका आल्या आहेत, निवडणुका लढणारच आहोत, पण आता जो प्रतिघात ह्या मराठी माझ्या मायबोलीवरती होऊ पाहतोय त्याला कुठेतरी उत्तर देण्याचं काम त्या राजकारणाच्या पलीकडे सगळ्या मराठी माणसांनी घेतला पाहिजे. निवडणुका येतील, कोण उमेदवार उभे राहतील, कुठच्या पक्षाचा राहील, तर शेवटी तो एक अधिकार लोकशाहीने दिलेला आहे. त्या लोकशाहीच्या आधारावरती मतदान कोणाला करायचं, काय करायचं त्यांचा मार्ग आहे. कोणाच्या युती होतील, कोणाच्या आघाडी होतील, ह्याच्यावरती आपण जाऊया नको. परंतु दुर्दैवाने हा जो 5 तारखेचा मोर्चा आहे ह्याला राजकारणाचा भाग न देता एक माझ्या मराठी मायबोलीचा, माझ्या मातेचा जो आघात होतोय त्याला कुठेतरी प्रतिबंध करायला पाहिजे, विरोध करायला पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की निवडणुका खूप लांब आहेत, भविष्य काय आता सांगता पण येत नाही, पण नियती बघा, म्हणजे मी पण आता शिवसेनेच्या कुशीतूनच महाराष्ट्र मनसेनेमध्ये आलोय. म्हणजे ज्या मुंबईतल्या मराठी माणसांवरती होणाऱ्या अन्यायासाठी म्हणून ज्याला माननीय बाळासाहेब, स्वर्गीय बाळासाहेबांनी जी शिवसेना निर्माण केली होती, पुन्हा एकदा त्याच मराठी माणसांना ह्या मुंबईमध्ये आपल्या स्वतःच्या भाषेसाठी, स्वतःच्या हक्कासाठी रस्त्यावरती यावं लागते. हे सगळ्यात मोठं दुर्दैव हे राजकारणाचं आहे.
खरं तर शेवटचा प्रश्न मी बोललो, पण हा कदाचित माझा शेवटचा प्रश्न असेल. तुम्ही बाळासाहेबांचं 2-3 वेळा नाव घेतलेलं आहे आणि आता जो पक्ष मराठीवरती आघात करतोय असं तुमचं म्हणणं आहे, बाळासाहेबांनी त्याच पक्षाला सोबत घेतलं, बाळासाहेबांच्या खांद्यावर उभा राहून तो पक्ष वाढला, महाराष्ट्रभर पसरला, तर असं वाटत नाही की चुकी झाली किंवा काहीतरी कमी पडलो?
बघा, बाळासाहेबांचा दूरदृष्टिकोन खूप होता. त्यावेळेला जे हिंदू म्हणून म्हणजे बाबरी मस्जिदचा विषय असेल, त्यावेळेला स्वर्गीय राजीव गांधींनी त्या घटस्फोटित महिलेला सुप्रीम कोर्टाचा निर्णय सुद्धा बदलला होता. ह्या सगळ्या घडामोडीवरती त्यावेळेला असं वाटत होतं की हिंदू म्हणून आमच्यावरती अन्याय होतोय. मी मगाशी म्हटलं, राजसाहेब बोलले, मी हिंदू असलो तरी मी हिंदू नाही, हिंदी नाही.
हिंदी नाही.
हा जो मुद्दा आहे, मला असं वाटतं की हा सगळ्या त्याच्या पाठीमागचं आपल्याला समजण्यासारखं आहे सगळं. माझ जनता समजते त्या गोष्टीला.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.